भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ लिंगदेव येथील आयोजित सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारिणी सदस्य आदरणीय डॉक्टर डी के सहाणे साहेब, या सभेसाठी आवर्जून उपस्थित झालेले आमचे मार्गदर्शक, ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय सुरेशजी खांडगे सर, त्याचबरोबर ओरिजिनल शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख सन्माननीय महेशरावजी नवले, काँग्रेस पक्षाचे युवत्व संजय भांगरे, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुरेश शेटगडाख, त्याचबरोबर यासाठी उपस्थित असलेले आमचे काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक बाळासाहेब शेटे सर आणि या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले लिंगदेवमधील सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ नागरिक, माझे तरुण मित्र हो, येत्या तेरा तारखेला आपल्याला शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान करायचं आहे आणि हे मतदान महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण सर्वच जण शेतकरी आहोत. आपल्या सर्वांचा पहिला व्यवसाय शेती आहे आणि येत्या दहा वर्षामध्ये शेती आणि शेतकऱ्याची काय अवस्था या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केली हे आपल्या सर्वांना माहीत आहे. सत्तेवर येताना शेतकऱ्याच्या उत्पन्न दुप्पट करू, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करून शेतकऱ्याच्या जीवनात चांगले दिवस येतील, अच्छे दिवस येतील असे भूल थापा देऊन सत्तेवर आलेल्या सरकारनं आपल्या शेतकऱ्याचं वाटोळं केलंय. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला सगळ्यांना आवर्जून लक्षात ठेवावं लागेल, तेरा तारखेला मतदानाला जाताना की या सरकारला गाडावं लागेल. आपण कांदा पिकवतो, सोयाबीन पिकवतो, टोमॅटो पिकवतो. कितीही चांगला माल आपण पिकवला तरी बाजारभाव आपण जर पाहिले तर ते गडगडले जातात. आता मगाशी कोणी नेते वक्त्यांनी इथं उदाहरण दिलं, कांद्याचं पीक चांगलं आलं, चाळीस टक्के निर्यात मूल्य केली, त्याच्यावर निर्यात शुल्क केली, कांदा निर्यात बंद झाला, परिणामी बाजार पडले. टोमॅटो उत्पन्न चांगलं आलं, नेपाळमधून टोमॅटोची आयात केली, बाजार गडगडले. सोयाबीनची अशीच अवस्था. या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांनी जो जो माल पिकवला त्या मालाला बाजारभाव मिळाला नाही, परिणामी शेतकरी नुकसानीत गेला, कर्जबाजारी झाला. अशी अवस्था या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेली आहे. म्हणून तेरा तारखेला आठवण करून आपल्याला जाताना भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांचे मशाल चिन्ह आहे ते बटन दाबायचं आहे. आपण सर्व शेतकरी जशी शेतीची मशागत करतो तसे आपल्या लेकरा बाळांचं शिक्षण पण आपण चांगलं करतो, शिक्षित करतो, त्यांना उच्च शिक्षित करतो. पण आजची परिस्थिती पाहिली तर प्रचंड मोठी बेरोजगारी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये पण आहे. कोणत्याही नवीन योजना युवकांसाठी रोजगारासाठी उपलब्ध झालेल्या नाही. आपल्या तालुक्याचं उदाहरण जर घेतलं तर खूप चांगलं पर्यटन क्षेत्र आपल्या तालुक्यात होऊ शकतं. त्यानिमित्तानं बेरोजगारांना, युवकांना संधी मिळू शकते कामाची. पण असं कोणतीही योजना या दहा वर्षामध्ये झालेली नाही. केंद्र सरकार, मोदी सरकार डिजिटल इंडियाचा नारा देऊन सत्तेवर आलं, परंतु शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपले अनेक I T तज्ञ आहेत, अनेक इंजिनियर आहेत, परंतु असंही दहा वर्षात त्या सरकारला वाटलं नाही की शिर्डीमध्ये एखादा I T hub व्हावं. आमची महाविकास आघाडीच्या वतीने साहेबांना विनंती राहणार आहे, वाकचौरे साहेबांना, आपण खासदार म्हणून निवडून जाणारच आहात, पण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे आय टीचे जे तरुण असतील, आमचे युवक असतील, त्यांना रोजगार मिळावा म्हणून I T hub उभं राहिलं पाहिजे. अनेक समस्या आहेत. महागाईची समस्या तर फार आवर्जून आहे. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस या देशामध्ये युपीएचं सरकार होतं, सोनियाजी गांधी आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि अनेक घटक पक्षांच्या नेतृत्वाखाली युपीएचं सरकार दोन हजार चौदा पर्यंत मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं. दोन हजार चौदा पर्यंत तुम्ही पेट्रोलचे बाजार पहा, आजचे बाजार पहा, दोन हजार चौदाचे डिझेलचे बाजार पहा, एवढंच नाही तर घरगुती गॅसचे सिलेंडरचे बाजार पहा. दोन हजार चौदा मध्ये साडेचारशे आणि पाचशे रुपयाला असणारा सिलेंडर आज हजार आणि अकराशे रुपयाला मिळायला लागला. इतकी मोठी प्रचंड तफावत महागाई, जीवनावश्यक वस्तूंची महागाई केली. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला आयुष्यासाठी जे खर्चाला लागणार आहे त्याची प्रचंड मोठी महागाई या दहा वर्षाच्या काळात केली. परंतु सत्तेवर येताना स्वप्न अशी दाखवली होती, अच्छे दिनचे स्वप्न आपल्याला दाखवली होती, परंतु आपलं नुकसान या दहा वर्षाच्या काळात झालेलं आहे. अजून एक जुमलाबाज आपल्याला सगळ्यांना आठवण करून द्यायची गरज आहे. सत्तेवर येताना प्रत्येक नागरिकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये जमा करू असं आपण यांनी यांनी आपल्याला सांगितलं होतं, असं आश्वासन दिलं होतं, असं अच्छे दिनचे स्वप्न आपल्याला दाखवलं होतं. परंतु या देशामध्ये, या राज्यामध्ये जीएसटी लागू करून पंधरा लाखापेक्षा जास्त पैसे आपल्या खिशातून कापायचं काम या लोकांनी केलेलं आहे. अनेक मुद्दे आहे, अनेक समस्या आहे. आपल्या तालुक्यातील पण अनेक समस्या आहे, शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आहे. आपले उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे साहेब आपल्या सर्वांच्या सुखदुःखात आपल्या बरोबर आहे. गेल्या पाच वर्षामध्ये ते खासदार असतानाही प्रत्येक गावागावामध्ये त्यांचा संपर्क आहे. असा आपला माणूस आपल्यासाठी म्हणून भाऊसाहेब वाकचौरे मतदान करावं अशी मी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एंड करून टाक.